Shree swami samarth. आज आपण बघणार आहेत पिठोरी अमावस्या कधी आहे. अखंड सौभाग्य आणि संतती प्राप्तीसाठी करा हे व्रत आणि जाणून घेऊया संपूर्ण पूजा विधी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील 15व्या तिथीला अमावस्या म्हणतात. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्याला एक विशिष्ट नावाने संबोधले जाते, ज्याचे खास महत्त्व असते. श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या म्हणतात. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रात बळीराजाच्या सोबती मित्र बैलाची विशेष पूजा केली जाते. या अमावस्याला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. पिठोरी अमावस्याला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. पितरांना तर्पण सोबतच ही तिथी धनदेवतेचे पूजेसाठीही अत्यंत फलदायी मानली जाते. पिठोरी अमावस्याचे धार्मिक महत्त्व, तारीख, पूजाविधी आणि महत्त्व, मुहूर्त याबद्दल बघूया. पिठोरी अमावस्या तारीख आणि वेळ. पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्यातील अमावस्या उदया तिथीनुसार 2 सप्टेंबर 2024 रोजी येणार आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील अमावस्या 2 सप्टेंबर रोजी पहाटे 6:48 सुरू होईल. 2 सप्टेंबरला अहोरात्र ही तिथी राहील आणि 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7:24 समाप्त होईल. पिठोरी अमावस्याला काय करतात? पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाची आकृती बनवून दुर्गा देवीसह 64 देवींची पूजा करण्याची परंपरा आहे. यामुळे याला पिठोरी अमावस्या असे संबोधण्यात येत असावे. या दिवशी पूजा, जप आणि तपश्चर्या सोबतच स्नान आणि दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. पिठोरी अमावस्याची पूजा विधी. हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. 64 योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीर, पुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करतात. व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायु अपत्य होतात. पिठोरी अमावस्याला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते. या दिवशी सायंकाळी 8 कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदूळाच्या राशीवर 64 योगिनींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थांचे नैवेद्य दाखवण्यात येते. मातृदिनही म्हटले जाते. पिठोरी अमावस्याला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी आवर्जून व्रत करतात. धनदेवतांसह च्या पूजेसह संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी आवर्जून व्रत करतात. आईंनी मुलांसाठी करायचे हे व्रत आहे. कदाचित म्हणूनच या दिवसाला मातृदिन असे देखील म्हटले जाते.
पिठोरी अमावस्याचे महत्त्व. भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्या पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. हिंदू मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील या अमावस्येला मुलांच्या सुखासाठी आणि सौभाग्यासाठी पितरांची पूजा केली जाते. तसेच दुर्गा देवीची पूजा करण्याची देखील इथे परंपरा आहे. असे आहे पिठोरी अमावस्येचे महत्त्व, कथा व पूजाविधी.